आपल्याला देखील शेतकरी हा आपला मायबाप आहे, शेतकरी हा अन्नदाता आहे आणि म्हणून नेहमी सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचा, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आपलं सरकार आहे. आणि म्हणून या भूमीला देखील शेतकऱ्यांच्या घामाचा आणि साधू संत महंतांची देखील परंपरा लाभलेली आहे. गेल्या महिन्यात आणि म्हणूनच हा भाग जो आहे अतिशय चांगल्या महनीय साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे आणि म्हणून इथली लोकही चांगली आहेत आणि जे करतात मनापासून करतात. ज्या मिळायला पाहिजे होती, अपेक्षा होती, परंतु विरोधकांनी या जिथं शेतकऱ्यांचे प्रश्न उचलून धरायला पाहिजे, सरकारशी चर्चा करायला पाहिजे, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. तरी किती विरोधकांनी प्रयत्न केला तरी सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांच्या आरोपांना आरोपाने उत्तर देत नाही, तर कामाने उत्तर देतो. काम करून या ठिकाणी या राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपला देश हा भारत देश कृषी प्रधान देश आहे. आपल्या शेतकऱ्यांना फार अनन्यसाधारण महत्व आहे आणि म्हणून आपली अर्थव्यवस्था निगडीत आहे. त्यामुळे मातीतून सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्या घरात समाधान फुललं पाहिजे. शेतकऱ्यांच्या जीवनात प्रार्थना नेहमी जातो, देवाकडे साकडं घालत असतो. आणि म्हणून आम्ही यामुळे जी संकट येत आहेत त्यावेळेस नियम आडवे येतात, पण ते नियम आम्ही बाजूला ठेवून N D R F S D R F चे नियम डावलून या ठिकाणी शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे करतो. दोन हेक्टरची तीन हेक्टर आम्ही केली. सततचा पाऊस नुकसान भरपाईमध्ये धरला जात नव्हता, तो आम्ही त्या ठिकाणी सततचा पावसामुळे होणारं नुकसान आपण नुकसान भरपाईमध्ये धरलं. अनेक ठिकाणी जे काय आता चाळीस गावं तालुके जे दुष्काळग्रस्त दाखवलेत तिथे पुन्हा आपण सर्वे केला आणि राज्य सरकारच्या वतीने बाराशे एकवीस मंडळ जी आहेत ती देखील आपण त्याची यादी तयार केली. शेवटी आपल्याला शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहायचं आहे. मोदी साहेबांनी सहा हजार रुपयाची जी योजना सुरू केली, नमो सन्मान शेतकरी योजना, त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये टाकले आणि आता बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळणार अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला आहे.
त्याचबरोबर pik Vima योजना जी आहे, अगोदर शेतकरी पीक विमा भरायचे, आता आपण शेतकऱ्यांचा पीक विमा आपण भरतो. आणि मला आठवतंय की ज्या त्या ठिकाणी नुकसान झालंय तिकडे अग्रिम पंचवीस टक्के, संजय बरोबर आहे ना, अग्रिम पंच संजय राठोड, अग्रिम आपण पंचवीस टक्के रक्कम देखील द्यायला सुरुवात केली. हे सरकार, हे राज्य पहिलं राज्य आहे. शेतकऱ्यांच्या वाटप असेल, दूध दुभतं गाय म्हशी वाटप असेल, या सगळ्यामध्ये आपण अनेक आमूलाग्र बदल घडवले. आणि शेतकऱ्यांना आजवरच्या इतिहासामध्ये गेल्या दीड वर्षात आपल्या सरकारने तब्बल चौवेचाळीस हजार कोटीची विविध माध्यमातून मदत केली आहे. हे आपलं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून हे बळीराजाचं राज्य आहे. त्याच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जेवढं करू तेवढं कमीच असणार आहे. आणि म्हणून दीड दोन महिन्यापूर्वी राज्यात अवकाळी पाऊस आला, काही भागामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली, काही ठिकाणी अवकाळी पाऊस, काही काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी गारपीट, काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती, अशा डबल संकटाला आपण सामोरे जातोय. परंतु आपण लक्षात ठेवा की हे सरकार तुमचं आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी हा मुख्यमंत्री वेळ प्रसंगी बांधावर जातो, शेतावर जातो. अधिवेशन चालू असताना नागपूरमध्ये देखील ज्या ठिकाणी धानाचं नुकसान झालं तिकडेही गेला, फळबागाचं नुकसान झालं तिकडे आम्ही गेलो. शेवटी घरात बसून या सगळ्या गोष्टी समजत नाहीत. शे थेट आपल्याला गावात जावं लागतं, शिवारात जावं लागतं, शेतावर जावं लागतं, बांधावर जावं लागतं, तेव्हा आपल्याला जी काय रिअल स्टोरी, खरी हकीकत आपल्याला माहिती पडते. त्यामुळे तुमच्यातलाच एक कार्यकर्ता, तुमच्यातलाच एक शेतकऱ्याचा मुलगा आज या राज्याचा मुख्यमंत्री आहे. का त्यांनी काय आपण शेतकऱ्याच्या मुलांना मुख्यमंत्री होऊ नये का? फक्त सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या लोकांनी मुख्यमंत्री व्हावं, ज्याची राजकीय पार्श्वभूमी मोठी आहे त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं, असं काय कायदा आहे? आज उद्या तुमच्यातलाच एक कोणी माणूस, सर्वसामान्य माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकतो. अशा प्रकारचं या ठिकाणी आज सरकारचं आपण काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून आज खूप लोकांना पोटदुखी आहे की गेल्या दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलेलं आहे, खरोखर आपल्याला सांगतो मी. आणि म्हणून हे सगळं कामं जी आहेत आपण हे लोकांसाठी आज आपल्याला मी सांगतो की जवळपास या योजनेमध्ये या विम्याच्या हिस्सा घेतलेला आहे. एकशे सत्याहत्तर टक्के शेतकरी त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि आपण पैसे भरतोय कारण शेतकऱ्या आपला या सगळ्या लहरी ज्या आहेत निसर्गाच्या, त्याच्यामध्ये त्याला भरडला जातोय, म्हणून त्याच्या मागं उभं राहण्याचं आपण काम करतोय. नमो सन्मान शेतकरी योजना आहे, त्याच्यामध्ये पाच हजार सातशे कोटींची तरतूद आपण केली आहे. त्यामध्ये पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात पहिल्या टप्प्याचे एक हजार आठशे कोटी जमा झालेले आहे. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की हा हे सरकार गडचिरोली इथं आम्ही गेलो होतो, तिथं पाहिलं आपण ते चाळीस हजार महिला या ठिकाणी उपस्थित होत्या महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमाला. तिथल्या लोकांनी मला सांगितलं, आपला देश आजाद झाल्यापासून एवढ्या मोठ्या संख्येने महिला कधीच आल्या नव्हत्या आणि त्या महिलांना आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्यासाठी आम्ही टास्क फोर्सचं आयोजन केलंय. त्यामध्ये देखील एक जरी शेतकऱ्याची आत्महत्या आपली थांबवता आली ते तरी समाधान फार मोठं आहे. आणि म्हणून त्याचं कुटुंब वाचतं, परिवार. मोदी साहेबांनी सहा हजार रुपयाची जी योजना सुरू केली, नमो सन्मान शेतकरी योजना, त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये टाकले आणि आता बारा हजार रुपये. त्याचबरोबर पीक विमा योजना जी आहे, अगोदर शेतकरी पीक विमा भरायचे, आता आपण शेतकऱ्यांचा.